की प्रभा पॅनल क्रमांक एकमध्ये जवळ जो चौतीसशे नावं ही हो दुबार आहेत प्रभा क्रमांक सातमध्ये चौदाशे नावं हो। प्रभा क्रमांक आठमध्ये अठराशे नावं हो। आणि बघा विशिष्ट समाजाची नावं हो। आहेत या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ आहेत सुरुवातीला मत्याराध्या ज्या प्रसिद्ध झाल्या त्यामध्ये अख्खेच्या अख्खे बूथ म्हणजे हजार हजार आठशे नावं हो एक एक बूथ रोड क्रॉस करून चौथ्या पाचव्या वॉर्डमध्ये गेलेले आहेत म्हणजे प्रभा क्रमांक एक जुना त्याचं आता प्रभाक्रम बावीसमध्ये नावं आले प्रभा क्रमांक जुना आहे एकोणतीस नाव नावं प्रभा क्रमांक दोनमध्ये गेलेले आहेत आमच्या चिखले भागामध्ये जवळजवळ पन्नास बिल्डिंगे या रोड क्रॉस करून बलीकडे नेऱ्या गेलेल्या आहेत म्हणजे राहायला बिल्डिंग या प्रभागामध्ये त्यांची नावं मथ्याराती नावं गेली पलीकडच्या वॉर्डमध्ये त्याच्यावरती हरकती घेतलेल्या आहेत आम्ही मुदतवाढ मागली ती मुदतवाढ पण त्यात दिलेली त्याच्यामुळे रेक्टिपेक्शन होईल असं आम्हाला आशा आहे त्याच्यात आम्हाला अपेक्षा आहे पण आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेने एक यादी जाहीर केली की ऐंशी हजार दुबार नावं ही आम्ही काढलेली आहेत त्याच्यानंतर देखील आम्ही याद्यांचा अभ्यास केल्यावरती आमच्या लक्षात असं आलं की प्रभा पॅनल क्रमांक एकमध्ये जो जो चौतीसशे नावं ही दुबार आहेत प्रभाग क्रमांक सातमध्ये चौदाशे नावं प्रभाग क्रमांक आठमध्ये अठराशे नावं आणि बघा विशिष्ट समाजाची नावं आहेत विशिष्ट समाजाची नावं आहेत ती दुबार नावं आहेत आणि ह्यानंही दिसले नाहीत का एका क्लिकवरती जर का डबल नाव आलं असेल तर कुठलाही छोटा मुलगा शाळेलासुद्धा कट कर करू शकतो निवडणूक आयोगाकडे एवढी मोठी यंत्रणा असताना देखील त्यांनी याच्यावरती पॉझिटिवली काम करायला पाहिजे होतं तो, तो केलेलं दिसत नाही आहे त्याच्यामुळे आमचं आपल्यामार्फत निवडणूक आयोगाला आव्हान आहे की आपण जी निवडणूक घेत आहात ती पारदर्शकतेप्रमाणे झाली पाहिजे आणि ज्या याद्यांमध्ये घोळ आहे हा लवकर लवकर रेक्टिफिकेशन झाला पाहिजे अन्यथा आम्ही कोर्टामध्ये जाऊ निवडणूक करत पुढे टाकली पाहिजे जोपर्यंत यादांमधला घोळ संपत नाही तोपर्यंत तो निवडणूक कशी काय घेणार चुकीच्या पद्धतीने ज्या यादांचा काम झालेलं आहे त्या आधारे जर का निवडणूक झाली तर कुठला कुठल्याही उमेदवाराला न्याय मिळणार नाही ना आणि हा फक्त आम भाजप नाही तर सर्व पक्षीय लोकं सर्व नागरिक त्रस्त आहेत या सगळ्या मतदार घोळ बघून यांची नावं इकडे तिकडचे नावं इकडे इकडचे नाव ना तिकडे एवढा घोळ झालेला आहे या वेळेला की तो घोळ सांभाळ सांभाळा त्यांनी मुदतवाढ देते मुदतवाढ पण कमी आहे खरं तर एवढंच नाही आम्ही या दुबार नावं बघताना लक्षात आलं आम्ही आधार कार्ड कार्डमुदान चेक केले आहे काही लोकांचे त्यांचे आधार कार्ड पण डुप्लिकेट काही लोकांचे सापडतात काही लोकांचे आधार कार्ड वेगळे आहेत पण बघा मतदार नंबर इलेक्शनचे नंबर जे आहेत ते सारखेच आहेत पण काही लोकांचे आधार कार्ड पण यामध्ये गडबड हे पण आमच्या लक्षात आलेलं आहे म्हणजे हा गोळ निवडणूक आयोगाने लक्षात आणला आम्ही आणून देतो तुमच्या मार्फत त्यांनी याच्यावरती कारवाई करावी असं सगळ्या पक्षात लोकांची तक्रार आहे त्यामुळे कुठल्या पक्षावरती आरोप करण्याचा विषय आमचा आता सध्या तरी नाहीये पण यामध्ये डिटेलमध्ये गेल्यावरती लक्षात दिली जर का कुठल्या पक्षाने यामध्ये काही जाणीवपूर्वक केलं असेल तर आम्ही उघडपणे भूमिका मांडू या संदर्भातली